ज्या धर्मात बहीण भावात विवाह होतात त्यांना लाडकी बहीण ही योजना लागू करू नये. भाऊबीज सण हा हिंदू धर्मातच आहे. या धर्मात भाऊ बहिणींचं पवित्र ना असं नातं असल्यानं लाडकी बहीण योजना फक्त हिंदू, शीख, जैन, बौद्ध या धर्मासाठीच मर्यादित करा, असं पत्र महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजय सिंह सेंगर यांनी माननीय मुख्यमंत्री यांना पाठवलंय. इस्लाम धर्मात चुलत भाऊ बहिणींच्या विवाहाची परंपरा आहे. जगातल्या जवळपास सर्व देशात त्याची अनुमती आहे. या धर्मात चुलत भावंडांची विवाह केलेल्यांची संख्या मोठी आहे. त्यामुळे इथं बहिणीला भावाचं संरक्षण प्राप्त होतं. त्यामुळे या स्त्रियांना आर्थिक मदतीची गरज भासत नाही, कारण त्या कारणास्तव त्यांना लाडकी बहीण योजनेचे फायदे देऊ नये, असंही सेंगर म्हणाले.